प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पिगमेंटेशन, वांग, पिंपल्स, चेहऱ्यावरचे बॉइल्स किंवा कुठल्याही चेहऱ्यावरच्या जर समस्या असतील तर त्याच्यासाठी होमिओपॅथिकची कुठली अशी क्रीम आहे की ज्याच्याने ह्या सर्व काही समस्या कमी होण्यास मदत होते. तर एस क्युअर नावाची ही क्रीम आहे, स्क्रीनवरती मी दाखवलेली आहे. तर ही क्रीम खूप इफेक्टिव्ह क्रीम आहे. या क्रीमने चेहऱ्यावरचे वांग किंवा पिंपल्स सर्व काही समस्या दूर होण्यास मदत होते. काळे डाग, ब्लॅक स्पॉट्स असतील किंवा स्कार्स असतील, रिंकल्स असतील तर अशा पद्धतीने ही क्रीम आहे. तर स्क्रीनवरती दिलेली आहे मी. तर ही क्रीम कुठल्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईन देखील या क्रीमला मागवू शकता. खूप इफेक्टिव्ह क्रीम आहे. पाच ते सहा महिने तरी तुम्ही ही क्रीम वापरायला पाहिजे. लगेच झटकीपट असे रिझल्ट या क्रीमने तुम्हाला येणार नाहीत, त्याच्यामुळे होमिओपॅथिक क्रीम आहे तर सात ते आठ महिने तरी तुम्ही याला यूज करा किंवा डेलीही तुम्ही याला यूज केलं तरी याचं कंटिन्यू यूज केलं तरी याचं काहीच साईड इफेक्ट नाही आहेत. त्याच्यामुळं डेली क्रीम जरी म्हणून यूज केलं तरी चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही क्रीम सकाळी चेहरा धुवून आणि संध्याकाळी चेहरा धुवून लावायची आहे. जर उन्हात काम करणारे लोक असतील किंवा उन्हात बाहेर येणं जाणं असेल तुमचं तर ही क्रीम लावू नका. फक्त संध्याकाळी एक टाइम किंवा सावलीत जर असेल तर दुपारच्या वेळेस देखील तुम्ही ह्या क्रीमचा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने ही क्रीम आहे आणि याची किंमत फक्त आणि फक्त पंच्याण्णव रुपये किंमत आहे आणि खूप इफेक्टिव्ह अशी क्रीम आहे ही. कुठलेही साईड इफेक्ट अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे बिनधास्त वापरायला सुरू करा. आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून अनेकांना या क्रीमचा फायदा होईल. आणि मी याआधीही काही आयुर्वेदिकचे माहितीचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.